नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
Amravati जिल्ह्यात जानेवारी ते ऑगस्ट या 8 महिन्यात 180 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. सातत्याने दरवर्षी येणारी नैसर्गिक आपत्ती, शेतीतील घटणारे उत्पादन, शेतमालाला मिळणारा कमी दर यामुळे वाढलेली कर्जफेडीची चिंता, अतिवृष्टी, सततचा पाऊस व आर्थिक अडचण त्यामुळे आलेले नैराश्य यामुळे जिल्ह्यात ऐन खरीप हंगामाच्या 3.5 महिन्यात 55 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. जूनमध्ये 18, जुलैमध्ये 19, ऑगस्टमध्ये 18 आत्महत्या झाल्या. 2024चा खरीप हंगाम अर्धा संपला आहे. यात मूग, उडीद, सोयाबीन ही पिके पूर्णतः हातून गेली. आता कपाशी व तूर पिके तेवढे बाकी आहे. ही दोन्ही पिके आजच 60% हातून गेल्यातच जमा आहेत. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची स्थितीही यापेक्षा वेगळी नाही. अशातच जानेवारी ते ऑगस्ट या 8 महिन्यात जिल्ह्यात 180 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्याचे तालुक्याचे धगधगते वास्तव आहे. या सप्टेंबरमध्ये झालेल्या शेतकरी आत्महत्यांचा समावेश नाही. जिल्ह्यातील महिनानिहाय आत्महत्येची आकडेवारी: जानेवारी 22, फेब्रुवारी 26, मार्च 35, एप्रिल 22, मे 20, जून 18, जुलै 19, ऑगस्ट 18. जिल्ह्यात 180 पैकी फक्त 65 आत्महत्या मदतीस पात्र. जानेवारी ते ऑगस्ट या 8 महिन्यात जिल्ह्यात 180 शेतकरी आत्महत्येच्या घटना घडल्या आहेत. यापैकी फक्त 65 आत्महत्या शासनाच्या मदतीस पात्र ठरविण्यात आल्या. पात्रपैकी 49 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना मदत देण्यात आली आहे. आत्महत्येची 82 प्रकरणे प्रलंबित आहे, तर 33 प्रकरणे अपात्र ठरवण्यात आली आहे. तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.